देवाचं नाव घेतलं हनुमानाचं तर मुहूर्त सुद्धा लागत नाही, असा चिरंजीव बलाढ्य हनुमान. एवढी माणसं आहे तिथं, किती जणांच्या मुखात जय जयकार येतोय बघा. दोन्ही हात वरती करायचा आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचा. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करायची नाही. बोला बजरंग बली की. ज्याच्या तोंडात आवाज येणार नाही ना, रात्री त्याला दातखिळी बसा. बोला बजरंग बली की. अजून एक काय काहींच्या हात वरती जात नाही, हात वरती करून दोन्ही हाताला जय जयकार करायचा आहे. बोलो बजरंग बली की. बोलो बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की.
पक्का वडायचा. वडा, वडा, वडा.
पंचांचा निर्णय. घोटणा लावून एक अनेक.